नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पवित्र श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यामध्ये व्रतवैकल्य उपासना करण्याला खूप महत्त्व आहे. त्यासोबतच श्रावण महिन्यामध्ये लाखोळीचं देखील व्रत केले जाते. वेगळ्या पारायण करण्याचा संकल्प देखील या महिन्यामध्ये घेतला जातो. आणि ज्यांच्या जीवनामध्ये काही अडचणी आहेत, कुणाला बाळ होत नसेल, कुणाला नोकरी लागत नसेल, कुणाचं घर होत नसेल किंवा मुलांची प्रगती होत नसेल, तर या महिन्यामध्ये संकल्प घेऊन सेवा करण्याला देखील खूप महत्त्व आहे. तर उद्या आहे गुरुवार आणि गुरुवारपासून श्री गजानन महाराजांच्या 3 सेवेविषयी आपण जाणून घेणार आहोत. यापैकी तुम्ही कुठल्याही एका सेवेला उद्या गुरुवारपासून सुरुवात करू शकता. तुमच्या जीवनामध्ये काही अडचणी असतील, म्हणजे तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसतील, खूप प्रयत्न करून झाले परंतु प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसतील, तर तुम्ही यापैकी कुठल्याही 3 पैकी एक सेवेला तुम्ही सुरुवात करा. तुम्ही संकल्प घ्या श्री गजानन महाराजांच्या समोर आणि उद्या गुरुवार आहे तर उद्या गुरुवारपासून तुम्ही सेवेला सुरुवात करा. तुम्हाला नक्कीच चांगला अनुभव यामध्ये येईल. तर त्या सेवा कुठल्या आहेत, सेवा कशा करायच्या आहेत, कुणी करायच्या आहेत, त्याचे नियम काय काय आहेत, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. गजानन महाराजांचे 21 गुरुवारचं व्रत केल्यामुळे जीवनामध्ये काय काय बदल होतात, त्यासोबतच एक अनुभव देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर उद्या आहे गुरुवार. तसं तर गुरुवार म्हटलं तर शुभ दिवस आहे, परंतु उद्या श्रावणातला गुरुवार आहे, त्यामुळे अत्यंत शुभ हा दिवस आहे. तर उद्या तुम्ही तुमच्या श्री गजानन विजय ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करू शकता किंवा गजानन महाराजांच्या चरणी गणगण गणातभोवती या मंत्र जपाची जर तुम्हाला लाखोळी अर्पण करायची असेल ती देखील तुम्ही करू शकता, किंवा 21 गुरुवारच्या व्रताला जर तुम्हाला सुरुवात करायची असेल ते देखील तुम्ही करू शकता. तर हे सगळं कसं करायचं याबद्दलची डिटेल मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगते. परंतु तुम्ही ह्या सेवा कोण कोण करू शकते ते अगोदर मी सांगते की ह्या सेवेला सुरुवात कोण कोण करू शकते. तर कुणीही या सेवेला सुरुवात करू शकतात, म्हणजे ज्यांच्या जीवनामध्ये अडचण आहे ते देखील या सेवेला सुरुवात करू शकतात. म्हणजे आता मोठे मुलं वगैरे असतील तर त्यांना ह्या सगळ्या सेवा करायला जमतात, परंतु छोटे आहेत त्यांना करता येत नाही, मग आई वडिलांनी त्यांच्यासाठी ही सेवा करावी किंवा अन्य कुठलीही कोणीही जरी केली, घरातल्या कुठल्याही व्यक्तीने केली तरीसुद्धा तुम्ही करू शकता. घेऊन या सेवेला सुरुवात करा. म्हणजे संकल्प घेतला म्हणजे कसं असते की आपण शिस्तीने काम करतो. म्हणजे संकल्प घेतला, आता करायचं म्हटलं की आपण एवढं लक्ष देत नाही, परंतु आपण संकल्पयुक्त जेव्हा सेवा करतो तेव्हा आपण एका नियमामध्ये स्वतःला बांधून घेतो, आपण शिस्तीने ते काम करतो आणि आपल्या लक्षामध्ये राहायला देखील त्याची खूप मदत होते की आपल्याला या सगळ्या गोष्टी करायच्या आहे. म्हणजे आपण एका डिसिप्लिनमध्ये सगळ्या गोष्टी करत असतो, त्यामुळे संकल्प घेऊन सेवा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. महाराजांची फक्त सेवा करायची आहे, भक्ती करायची आहे, तेव्हा मग तुम्ही संकल्प नाही घेतला तरी सुद्धा चालतो. परंतु त्याचे नियम काय काय आहेत, जसं गुरुचरित्राचं पारायण आहे किंवा नवनाथांचं पारायण आहे, या जे पारायण आहेत यांना खूप नियम आहेत. परंतु गजानन महाराजांची सेवा करत असताना, भक्ती करत असताना किंवा गजानन विजय ग्रंथाचं पारायण करत असताना काही जास्त नियम नाहीत. फक्त एकच नियम पाळायचा आहे की मांसाहार करायचा नाही. जेव्हाही आपले समजा तुम्ही 21 गुरुवारचं व्रत करत आहात किंवा तुम्ही महाराजांच्या चरणी लाखोळी अर्पण करत आहात किंवा तुम्ही गजानन महाराजांचं पारायण करण्याचा संकल्प घेतला आहे, मग त्यावेळी फक्त मांसाहार करायचा नाही आणि शुद्ध स्वच्छ होऊनच पारायणाला सुरुवात करायची आहे किंवा मंत्र जपायला सुरुवात करायची आहे किंवा 21 गुरुवारचं जेव्हा तुम्ही व्रत कराल त्या व्रताची तुम्ही सुरुवात करायची आहे. असे एवढ्या साधे आणि रोजची आपली देवपूजा झाल्याच्या नंतरच आपण ह्या सगळ्या सेवेला सुरुवात करायची. तर हे नियम आहेत. आणि अजून एक सगळ्यात मोठा जो नियम आहे तो म्हणजे महाराजांच्या चरणी अतिशय समर्पित होऊन, महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवून, महाराजांच्या चरणाशी भाव ठेवून जर तुम्ही ही सेवा केली तर तुमची जी काही अडचण आहे ती नक्कीच दूर होईल आणि तुमची जी काही इच्छा आहे ती नक्कीच इच्छा तुमची पूर्ण होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मुळातच श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना आहे. श्रावण महिन्यातला प्रत्येक दिवस हा अत्यंत पवित्र आहे. श्रावण महिन्यामध्ये जे काही आपण व्रत वैकल्य करतो किंवा उपासना करतो, साधना करतो, त्याचं फळ आपल्याला हजार पटीने जास्त मिळते. त्यामुळे श्रावण महिन्याला खूप महत्त्व आहे. श्रावण महिन्याची महती आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे तुम्हाला जर का श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायणाला सुरुवात करायची असेल, म्हणजे संकल्प घेऊन जर का तुम्हाला गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर तुम्ही आवर्जून या महिन्यामध्ये तुम्ही संकल्प घ्या. म्हणजे उद्या गुरुवार आहे, उद्या तुम्ही गुरुवारी संकल्प घेऊ शकता. कुठल्याही तुमच्या जीवनामध्ये अडचणी असतील किंवा तुमची इच्छापूर्ती होत नसेल किंवा खूप मोठी अडचण आहे त्यामध्ये तुम्हाला मार्ग मिळत नसेल, ती अडचण सॉल्व्ह होत नसेल तर तुम्ही आवर्जून श्री गजानन विजय ग्रंथाचं संकल्पयुक्त पारायण करा. संकल्प कसा घ्यायचा आहे मी ऑलरेडी याबद्दलचा व्हिडिओ चॅनलवरती शेअर केला आहे, तो तुम्ही बघून संकल्प तुम्ही घेऊ शकता किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये देखील तुम्हाला त्याची लिंक देईन की संकल्पयुक्त आपण सेवा कशी करायची आहे किंवा महाराजांना नवस कसा बोलायचा आहे, महाराजांना नवस बोलून सेवा कशी करायची आहे याबद्दलचा देखील मी व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केला आहे. त्याची देखील मी लिंक तुम्हाला खाली देऊन टाकेल डिस्क्रिप्शनमध्ये, ते तुम्ही बघा आणि मग तुम्ही तसा संकल्प घ्या. 5 पारायण करायचा किंवा 7 पारायण करायचा किंवा 11 पारायण करायचा, या पद्धतीने देखील तुम्ही उद्या गुरुवार आहे तर उद्या गुरुवारी तुम्ही संकल्प घेऊन तुम्ही सेवेला तुमच्या सुरुवात करा. त्या श्रावण महिन्यामध्ये लाखोळी देखील अर्पण केली जाते, लाखोळीचं व्रत देखील केलं जाते. श्री गजानन महाराजांना गणगण गणात बोते हा मंत्र जप जर महाराजांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचा असेल, लाखोळी अर्पण करायची असेल, 1.25 लाख अर्पण करायचं असेल किंवा लाखोळी अर्पण करायची असेल किंवा 51,000, 21,000, 11,000 तुमच्या इच्छाप्रमाणे तुम्हाला जसा जप अर्पण करायचा असेल ही देखील तुम्ही सेवा संकल्पयुक्त करू शकता. तुम्ही जप महाराजांच्या चरणी अर्पण करू शकता. तर उद्या तुम्ही संकल्प घेऊन तसं तुम्ही तुमचा महाराजांच्या चरणी जप अर्पण करू शकता. मग तुम्हाला 1.25 लाख जर का जप करायचं असेल तर तुम्ही डिस्ट्रीब्यूट करा की रोज आपल्याला किती माळी घ्यायची आहे किंवा 51,000 जप करायचं असेल तर तसं तुम्ही मग ते डिस्ट्रीब्यूट करा की रोज आपल्याला एवढ्या एवढ्या माळी घ्यायच्या आहे, मग एवढ्या एवढ्या दिवसामध्ये तुमचा तो जप आहे तो पूर्ण होईल आणि महाराजांच्या चरणी लाखोळी किंवा 1.25 लाख जप महाराजांच्या चरणी लाखोळी अर्पण होईल किंवा 51,000 जप जेवढा तुम्ही ठरवला आहे तेवढा महाराजांच्या चरणी किती दिवसामध्ये आपला अर्पण केला जाईल, जप अर्पण केला जाईल, या पद्धतीने मग तुम्ही तो डिस्ट्रीब्यूट करून रोज किती माळी घ्यायची आहे हे तुम्ही ठरवा आणि मग तुम्ही तुमच्या जपाला सुरुवात करा. आता महाराजांच्या चरणी जेव्हा तुम्हाला जप अर्पण करायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण पारायण करायचं तर आपल्याला एक एक अध्याय वाचून 21 दिवसामध्ये एक पारायण आपलं पूर्ण होते. परंतु जेव्हा जप अर्पण करायचं आहे मग तुम्हाला ठरवून संख्या माळी घ्याव्या लागतील की एवढ्या एवढ्या माळी मी रोज घेणार आणि एवढ्या एवढ्या माझ्या माळी ह्या पूर्ण झाल्या पाहिजे. आता कुणाकडून समजा एखाद्या दिवशी होणार नाही तर काही घाबरण्याची गरज नाही. मग त्या दिवशी तुम्ही थोड्याशा जास्त माळी घ्या किंवा काही अडचण आली घेणं होणार नाही मग तुम्ही थोडंसं त्या दिवशी जास्त माळी घ्यायच्या आणि तसा जप अर्पण करायचा. किंवा मग तुम्ही वर्षभर देखील तुम्ही ही सेवा पूर्ण करू शकता. म्हणजे या श्रावण महिन्यापासून तर पुढच्या श्रावण महिन्यापर्यंत देखील तुम्ही गणगण गणात होते हा मंत्र जप महाराजांच्या चरणी अर्पण करू शकता. त्यासोबतच ज्यांना श्री गजानन महाराजांचं 21 गुरुवारचं व्रत करायचं आहे तर उद्या तुम्ही संकल्प घेऊन तुम्ही 21 गुरुवारच्या व्रताला देखील सुरुवात करू शकता. तर उद्या श्रावण महिन्यातला गुरुवार आहे, अत्यंत पवित्र दिवस आहे. तसं तर गुरुवार हा पवित्रच असतो, परंतु त्यातल्या त्यात श्रावण महिन्यातला गुरुवार आहे, त्यामुळे तुम्ही मग तुमच्या संकल्प घेऊन तुम्ही 21 गुरुवारच्या व्रताला देखील सुरुवात करू शकता. आता 21 गुरुवारचं व्रत कसं करायचं याबद्दलचा देखील मी डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केला आहे, तो देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही व्हिडिओ बघून घ्या. परंतु मी थोडंसं तुम्हाला इथे सांगते की 21 गुरुवारचं व्रत करताना आपल्याला काय करायचं आहे. पूजा मांडणी तुम्ही करू शकता, तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही चौरंगावरती किंवा पाटावर करा. महाराजांची जर का मूर्ती असेल तर मूर्तीला तुम्ही अभिषेक करा आणि गंध फूल अक्षदा अर्पण करा. त्यासोबत जर का मूर्ती नसेल, फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्या, गंध अक्षदा अर्पण करा, फुले अर्पण करा, पूजेची मांडणी करा. तुम्हाला जर का कलश स्थापना करायची असेल तर तुम्ही कलशाची देखील स्थापना करू शकता. परंतु आता काय होतं की आपण जेव्हा गुरुवारची पूजा मांडतो मग ऑब्वियस आपण दुसऱ्या दिवशी ती पूजा उचलून घेणार, तर मग तुम्ही तोच नारळ तुम्ही पुढच्या वेळी कलश स्थापना करताना मांडला तरी सुद्धा चालतो, वेगळा नारळ घेण्याची गरज नाही. तर पूजेची मांडणी तुम्ही करू शकता किंवा आपल्या देवघरामध्ये श्री गजानन महाराजांची मूर्ती फोटो असतो तर त्याची पूजा करून फुले अर्पण करून महाराजांना संकल्प बोलून देखील तुम्ही तुमच्या 21 गुरुवारच्या व्रताला सुरुवात करू शकता. आता महाराजांचं 21 गुरुवारचं व्रत करताना श्री गजानन विजय ग्रंथामध्ये 21 अध्याय आहे, तर दर गुरुवारी एक अध्याय वाचायचा आहे. म्हणजे 21 गुरुवारमध्ये आपल्याला 21 अध्याय वाचायचे आहेत आणि मग आपलं 21 गुरुवारचं व्रत पूर्ण होईल आणि गजानन विजय ग्रंथाचं पारायण देखील होईल. तर 21 गुरुवारचं व्रत करताना उपवास देखील करायचा आहे, गणपतीची आरती करायची आहे, महाराजांची आरती करायची आहे आणि त्यानंतर महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्य पिठलं भाकरीचाच नैवेद्य दाखवायचा आहे 21 गुरुवारचं व्रत करताना. तर तुम्ही जे काही घरामध्ये वरण भात बनवाल किंवा कुठला एखादा गोड पदार्थ बनवाल तो देखील महाराजांना नैवेद्यामध्ये दाखवायचा आहे आणि त्यानंतर उपवास सोडायचा आहे. अगोदर पिठलं भाकरी खाऊनच उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे 21 गुरुवार महाराजांचं 21 गुरुवारचं व्रत करायचं आहे. तुमची इच्छापूर्ती असो किंवा तुमच्या जीवनामधल्या कसल्याही अडचणी असो, गजानन महाराजांचं 21 गुरुवारचं व्रत केल्यामुळे त्या अडचणी नक्की दूर होतील. महाराजांच्या कृपेने सगळं काही ठीक होईल. परंतु हे व्रत करताना आपल्याला महाराजांच्या चरणी समर्पित भाव ठेवायचा आहे, महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवायचा आहे. हे व्रत करताना खूप जणांना खूप चांगले अनुभव येतात की 2-3च गुरुवार झाले आणि इच्छापूर्ती झाली किंवा काहीतरी अडचण होती त्यामध्ये मार्ग दिसला, किंवा कुणाकुणाला 21 गुरुवार झाल्याच्या नंतर काही एखाद्या महिन्यामध्ये त्यांना त्याचा रिझल्ट दिसतो किंवा त्याचा आउटपुट मिळते किंवा त्यांच्या जीवनातल्या ज्या काही अडचणी होत त्या दूर होतात किंवा इच्छापूर्ती होते. हे प्रत्येकाच्या प्रारब्धानुसार असते किंवा प्रत्येकाच्या कर्मानुसार असते. परंतु जेव्हाही आपण गजानन महाराजांना संकल्पयुक्त सेवा करू किंवा 21 गुरुवारचं व्रत करतानाचा संकल्प घेऊ, त्यामध्ये आपली इच्छा बोलून दाखवल्याच्या नंतर आपल्याला थोडासा वेट करायचा आहे, थोडंसं धीर धरायचं आहे आणि महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवायचा आहे की माझी ही जी काही इच्छा आहे ही महाराज पूर्ण करणार किंवा माझी ही जी काही अडचण आहे ही महाराज दूर करणार. महाराज मुळातच भक्तवत्सल आहेत, महाराज हे वैराग्याचे सागर आहेत, ते मुळातच आपल्या भक्तांच्यासाठी आहेत, ते भक्तांची इच्छा पूर्ण करतात म्हणजे करतात. त्यामुळे थोडासा धीर धरून महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवून महाराजांच्या चरणी समर्पित भाव ठेवून तुम्ही 21 गुरुवारच्या व्रताला सुरुवात करा. उद्या गुरुवार आहे, श्रावणातला गुरुवार आहे, त्यामुळे अतिशय चांगला दिवस आहे. तर ह्या ज्या काही सेवा आहेत ह्या खूप सुंदर सेवा आहेत आणि महाराजांची सेवा म्हटली की ती सुंदर असतेच, त्यासोबतच आपल्या मनाभावातून जर का आपण केली तर त्याचा रिझल्ट 100% काय 101% मिळतो म्हणजे मिळतो. त्यामुळे तुम्ही सेवा करताना मनामध्ये कुठलीही किंतु परंतु ठेवू नका किंवा काही व्रत करताना मनामध्ये किंतु परंतु ठेवू नका. महाराज माझी इच्छा पूर्ण करतील का किंवा महाराज मला या अडचणीतून बाहेर काढतील का, महाराजांवरती संपूर्ण समर्पित भाव ठेवून द्या. महाराजच करता करवित आहेत, महाराजच सगळे काही माझ्याकडून कर्म करून घेत आहेत, सगळ्या गोष्टी महाराजांमुळेच होत आहेत किंवा महाराजांचं जे नियोजन असते ते आपल्या समजण्याच्या पलीकडे असते. त्यामुळे कधी कुणाला खूप लवकर अनुभव येतो किंवा कधी कुणाला खूप लेट अनुभव येतो, परंतु आपण आपले कर्म करत राहा. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने खूप सुंदर सांगितलं आहे की कर्म करत राहा, फळाची आशा करू नका. त्यामुळे आपण आपले कर्म करत राहायचे आणि फळाची आशा करायची नाही. आपण जे मागितलं आहे महाराजांना किंवा जी इच्छा आपण बोलून दाखवलेली आहे त्यापेक्षाही महाराज खूप सुंदर आपल्याला देणार आहेत आणि महाराज हे देतातच. त्यामुळे त्यांच्या चरणाशी संपूर्ण समर्पित भाव ठेवून तुम्ही तुमचं व्रत करा, तुम्ही तुमचं पारायण करा किंवा महाराजांच्या चरणी तुम्हाला लाखोळी अर्पण करायची असेल ते तुम्ही करा. तुम्हाला जे सोपं वाटेल ती महाराजांची सेवा तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये सुरू करा आणि तुम्ही रिझल्ट बघा की रिझल्ट हे खूप सुंदर येतात आणि तुम्ही बघाल की रिझल्ट येतात म्हणजे येतात. फक्त आपलं समर्पण तेवढं हवं. यामध्ये तीच एक अट आहे की आपलं समर्पण हवं. महाराजांना आपली शुद्ध भक्ती हवी आहे, भोळी भक्ती हवी आहे. त्यामुळे अतिशय शुद्ध भावनेने भोळ्या भक्तीने आपल्याला ह्या सेवा उपासना करायच्या आहेत. आता मी तुम्हाला एक अनुभव शेअर करणार आहे 21 गुरुवारच्या बद्दल. मला काल एक कमेंट आली आहे, तर खूप सुंदर, मला खूप आनंद झाला की खरंच त्यांनी मनोभावातून महाराजांचं गुरुवारचं व्रत केलं आणि त्यांना एवढा चांगला रिझल्ट मिळाला. म्हणजे त्यांच्या मुलीला बाळ होत नव्हतं आणि त्यांनी 21 गुरुवारचं व्रत केलं, म्हणजे ही सगळी महाराजांचीच कृपा आहे आणि महाराजांच्या कृपेने त्यांना नवव्या म्हणजे त्यांचा नववाच गुरुवार होता आणि त्यांच्या मुलीकडून त्यांना गोड बातमी मिळाली. तर खरंच खूप चांगलं म्हणजे अनुभव येतात, रिझल्ट येतात. म्हणजे कुणाला बाळ होत नसेल तर तुम्ही डॉक्टरच्या ट्रीटमेंटसोबत ह्या गोष्टी करा, 21 गुरुवारचं व्रत करा किंवा कुणाला नोकरी लागत असेल तुम्ही तुमचे प्रयत्न चालू ठेवा, महाराजांवरती विश्वास ठेवा आणि 21 गुरुवारचं व्रत करा. किंवा म्हणजे प्रत्येक अडचणीवरती मात करणाऱ्या जी एक गोष्ट आहे ती म्हणजे 21 गुरुवारचं व्रत. तुमच्या कुठल्याही अडचणी असो तर महाराजांचं पारायण करा, 21 गुरुवारचं व्रत करा, महाराजांचा गणगण गणात बोते या मंत्राचा जप करा. तुमच्या कसल्याही अडचणी असो, म्हणजे बाळ होत नसेल, नोकरी लागत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, घर घेणं होत नसेल किंवा कुणाचा आजार पण आहे, त्यामध्ये देखील तुम्ही ह्या सेवा उपवास करून बघा, हे व्रत करून बघा, तुम्हाला यामध्ये नक्कीच चांगला रिझल्ट मिळेल. कुठलीही यापैकी तुम्हाला जी सेवा आवडेल, जी तुम्हाला व्रत आवडेल, जी तुम्हाला उपासना आवडेल, साधना आवडेल, त्याला तुम्ही सुरुवात करा आणि तुमच्या जीवनामध्ये चमत्कार झालेला तुम्हाला नक्कीच दिसेल. महाराजांवरती विश्वास ठेवा, महाराजांच्या कृपेने सगळं काही चांगलं होईल, महाराजांच्या कृपेने सगळं काही मंगल होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.